समारंभाध्यक्ष माननीय श्री अरविंद वैद्य सरांचं शॉल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन श्री महालक्ष्मी हॉस्पिटलचे अध्यक्ष माननीय डॉक्टर कुलकर्णी स्वागत करीत आहेत. यानंतर कर्तृत्वाच्या आसमंतात आजच्या समारंभाचे प्रमुख अतिथी लोकनेते माननीय हितेंद्रजी ठाकूर यांचं महालक्ष्मी हॉस्पिटलचे उपाध्यक्ष माननीय डॉक्टर अश्विन सामंत यांच्या हस्ते स्वागत होत आहे. जोरदार टाळ्या होत आहेत मंडळी.
इकडे समोर बघा थोडा. ओके.
असं ह्या स्वागताचं स्वरूप आहे. धन्यवाद मॅडम, धन्यवाद. यानंतर
थोडं इकडे समोर बघा.
धन्यवाद.
ओके.
यांना मी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करण्याची विनंती करते. या ठिकाणी सौभाग्यवतींचा शॉल श्रीफळ देऊन डॉक्टर दर्शना कुलकर्णी यांनी स्वागत. धन्यवाद.
यावर्षीचा पुरस्कार महालक्ष्मी हॉस्पिटलने मला दिला आहे. डॉक्टर सामंत यांच्याबद्दल मला जो आदर आहे त्याची मी त्याचा व्यक्त करू शकत नाही, इतका मोठा आदर आहे. कारण गरिबांसाठी सेवा देणारा डॉक्टर कित्येक वर्षात डॉक्टरांसारखा झालेला नाही. त्यांनी दोन हॉस्पिटल इकडे उभी केली आणि केवळ रुग्णांसाठीच त्यांचा विचार चालू असतो. तेव्हा त्यांच्यातर्फे मिळालेला पुरस्कार हा मला खूप मोठा वाटतो आणि मी सर त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे आभारी आहे त्याच्यासाठी, कारण त्यांनी दुसरी टीम पण अशीच उभी केलेली आहे. सगळ्यांना रुग्णसेवेचं कौतुक आहे आणि त्यांनी लवकरात लवकर त्यांना ह्या सगळ्या गोष्टीमध्ये यश यावं अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज मी गेली ती पस सत्तावीस वर्ष झाली, सत्तावीस वर्षामध्ये मी केलेल्या सेवेची दखल घेऊन अर्नाळा हेल्थ ट्रस्टचे ट्रस्ट ट्रस्टने आज जो माझा सत्कार केला त्याबद्दल सर्वप्रथम मी आपला आभारी आहे. कोविड काळामध्ये मी जी सेवा दिली त्याबद्दल गावात, तालुक्यामध्ये, जिल्हा लेवलला पण माझा सत्कार झाला. पण आजचा सत्कार हा माझ्या जीवनाला प्रचंड आनंद देणारा तर एक वैशिष्ट्यपूर्ण असा माझा सत्कार मी मानतो. मी असं मानतो की कदाचित माझ्या पाठीवर सामंत सरांनी थाप मारलेली आहे.
की आपण जी सेवा केली तशीच तू सेवा कर, असं कदाचित सामंत सरांचं म्हणणं असेल. पण या हा सत्कार वैशिष्ट्यपूर्ण काय आहे, हा कदाचित असा योगायोग असू शकतो. माझे वडील बाळकृष्ण ठाकूर हे अर्नाळ्यामध्येच प्रॅक्टिसला होते.
केशवसुतांची एक काव्यपंक्ती आहे, जेथे माझे जनन घडले पूर्वपुण्यी तिथोर. अशा या अर्नाळा गावामध्ये की जिथे आमचं संपूर्ण बाळ बाळपण गेलेलं आहे, अशा अर्नाळा गावामध्ये आमचा सत्कार हा शब्द ऐकायला तितकासा बरोबर वाटत नाही. हे कौतुक आहे, घरच्या मंडळींनी केलेलं हे माझं कौतुक आहे एवढंच मी समजतो. आता डॉक्टरांसंबंधी जगदीश डॉक्टर हे आमचे घरातलेच, म्हणजे पूर्वी आम्ही लहान असताना त्यांना जगदीश मामा म्हणायचो, इतकी जवळ जवळचं नातं होतं. डॉक्टर गेले महालक्ष्मी हॉस्पिटल, महालक्ष्मी हॉस्पिटलची डॉक्टर मंडळी किंवा आमची राजश्री सामंत किंवा इतर मंडळी जी आहेत अगदी कसोशीने कामं करतात. मी ऑडिटर या दृष्टीने बोलत नाही, ते एक रहिवासी या सर्व मंडळींचा एक हितचिंतक म्हणून बोलतो. अत्यंत उत्कृष्टपणे इथे काम चालतं.
ह्या हॉस्पिटलला हे महालक्ष्मी हॉस्पिटल का म्हणतात? तर ह्या हॉस्पिटलला महालक्ष्मी हॉस्पिटल असं नाव पडलं म्हणजे कसं, तर डॉक्टरांचे एक मित्र जाधवराव म्हणून होते, ते रिटायर्ड चॅरिटी कमिशनर होते आणि ते महालक्ष्मी हॉस्पिटलचे विश्वस्त होते मुंबईच्या. तर मुंबईच्या महालक्ष्मी हॉस्पिटलचे विश्वस्त असताना डॉक्टरना त्या जाधवरावांनी सांगितलं की तुम्हाला चांगलं भरघोस जर डोनेशन पाहिजे असेल तर आपण महालक्ष्मी हॉस्पिटलच्या देवळाकडे जाऊया. डॉक्टर लगेच त्याच्याबरोबर तिकडे गेले. तिकडे गेल्यानंतर तिकडच्या अध्यक्षांनी एक अट घातली की तुम्ही महालक्ष्मी हॉस्पिटलचं नाव देताना जर महालक्ष्मी हे नाव देणार असाल तर आम्ही डोनेशन देतो. डॉक्टरांनी आम्हाला कळवलं की असं असं होतं आहे आणि आपल्याला डोनेशन मोठं मिळतं आहे. मग डॉक्टर डॉक्टर म्हणाले आता करूया आपण हे काम. म्हणून डॉक्टरांनी तिकडे फेऱ्या मारायला सुरुवात केली. करता करता त्या अध्यक्षांनी हॉस्पिटलला पैसे देण्याचं कबूल केलं आणि त्यांनी पहिली भरघोस आपल्याला इथे पैसे दिले आणि त्यामुळे ह्या हॉस्पिटलचं नाव श्री महालक्ष्मी अर्नाळा हेल्थ ट्रस्टचे श्री महालक्ष्मी हॉस्पिटल हे नाव पडलं. डॉक्टरांचं प्रेम त्यांच्या पेशंटवरती किती होतं, ते प्रत्येक पेशंटवरती प्रेम करायचे. या हॉस्पिटलचा जेवढा पहिला दगड ज्यावेळेस बसवायचा होता कॉन्क्रीटमध्ये, मी वास मी त्यावेळेस पूजा केली हॉस्पिटलची, परंतु तो दगड जो बसवायचा होता तो त्यांनी बुलन काका म्हात्रे हे डॉक्टरांचे पहिले ह्या गावातले पेशंट, त्यांना डॉक्टरनी बोलवले आणि त्यांच्याकडनं तो बसून घेतलेला आहे या हॉस्पिटलचा दगड.
जीवन गौरव पुरस्काराने सन्माननीय श्री सुरेश मिश्रांचा सत्कार होतोय आणि विश्वस्त महालक्ष्मी हॉस्पिटलच्या विश्वस्त आणि डॉक्टरांच्या अर्धांगिनी.